जय शिवराय, एक मराठा लाख मराठा. पी के प्रोडक्शन यूट्यूब चॅनलमध्ये आपण जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. सुरेश अण्णा धस आणि धनंजय मुंडे यांची भेट किमान साडेचार तास चालली. ह्या संदर्भात सुरेश अण्णा धस यांना लय ट्रोल केला जात आहे. मराठा समाजही ट्रोल करत आहे, इतर समाजही ट्रोल करत आहेत, पण सुरेश अण्णा धस यांच्या पाठीमागे मराठा समाजाने खंबीरपणाने उभे राहावे. याच्या मागचं षडयंत्र हे समजत नाहीये की हे कोण रचत आहेत. पण मी एक तुम्हाला जाहीररित्या एक गोष्ट सांगू इच्छितो की भाजपचं डीएनए हे ओबीसी हे देवेंद्र फडणवीस हे नेहमी सांगत असतात. सुरेश अण्णा धस यांना मराठा समाजाने डोक्यावर घेऊन नाचत राहिले. संतोष अण्णा देशमुख क्रूर हत्या झाली त्या टायमापासून मराठा समाजाच्या मागण्या मान्य करेपर्यंत सुरेश अण्णा धस यांना मराठा समाज पूर्ण महाराष्ट्रामध्ये माहीत झाले. सुरन्या सुरेश अण्णा धस एक सामान्य आमदार असताना सुद्धा एवढ्या मागण्या पाठपुराठा कसा करतोय? जरांगे पाटील यांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभे राहणारा सुरेश अण्णा धस यांना खाली कसं आणायचं हे त्यांच्या देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या पक्षसृष्टीला सर्वांना माहीत आहे. हे डीएनए ओबीसी आहे आणि धनंजय मुंडे हे ओबीसी आहे म्हणून त्यांना धनंजय मुंडेंना वाचवण्याचा शंभर टक्के प्रयत्न देवाभाऊ करत आहे. त्याच्या मागचा हेतू एवढा, परळी तालुका हा गोपीनाथ मुंडे साहेब यांनी एक इतिहास रचलेला आहे त्या परळी तालुक्यामध्ये. त्यांना तिथं पंकजाताई मुंडे यांना तिथून आमदार होऊच द्यायचं नाही म्हणून धनंजय मुंडे यांना भाजप वाचवते का? आणि सुरेश अण्णा धस यांना जर कधी आपले ते बावनकुळे यांना जर कधी मॅटर जर कधी दबवायचं होतं का, याचा पाठीमागचा प्रश्न असा पडतो की चंद्रशेखर बावनकुळे तिथं जाऊन सुद्धा बीडला सुरेश अण्णा धस आणि मुंडे यांची भेट घालवतात. मग सुरे आपले बावनकुळ्याला संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या झाली, त्यांच्या कुटुंबांना भेटण्याची इच्छा झाली नाही का? सत्वम भेट द्यायची होती. निदान पासष्ट दिवस कंप्लीट होऊनही बावनकुळे प्रदेश अध्यक्ष आहे भाजपचा, एक कॉल सुद्धा केला नाही आणि तिथं जाऊन त्यांची सुरेश अण्णा धस आणि धनंजय मुंडे यांची वाद लावून देण्यामागं एक प्रदेशाध्यक्ष, खरंच भाजपचा प्रदेशाध्यक्ष ही सेटलमेंट करून देऊ शकतो, पण जिथं निर्घृण हत्या झाली त्या गावात सुद्धा जाऊ शकत नाही. मग ह्यो प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनी आणि देवेंद्र फडणवीस यांनी ह्यो सर्वात मोठा गेम केला असा मला तर असं वाटतंय. कारण की आता जो जो मराठा मराठा बाजूने जो आमदार बोलला त्याचं खच्चीकरण केल्याशिवाय राहत नाही बीजेपी. आणि त्यांना माहीत आहे सुरेश अण्णा धस एक सामान्य आमदाराला एवढी मराठा समाजाची भक्कमपणे बाजू त्यांना डोक्यावर घेऊन का बरं नाचत आहे एक सर्वसाधारण आमदाराला, तर त्याच्या मागचं कारण असं आहे, धन ओबीसीतून ज्या टायमाला आपण आरक्षण मागत आहे त्या टायमाला एकमेव आमदार सुरेश अण्णा धस जे महायुतीचे असताना त्यांनी जरांगे दादा यांच्या मागण्या आठ मागण्यापैकी चार मागण्या पूर्ण करून दाखवल्या. त्याच्यामुळं हे षडयंत्र शंभर टक्के षडयंत्र आहे. त्याच्यामुळं जोपर्यंत सिद्ध होत नाही तोपर्यंत सुरेश अण्णा धस यांच्या पाठीमागे मराठा समाजाने खंबीरपणाने उभं राहावे. ही एक पीके प्रोडक्शन यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्व मराठा बांधवांना एक जाहीररित्या आव्हान करतो. आणि सुरेश अण्णा धस यांना अडकवण्याचा प्रयत्न हे बीजेपीच करत आहे. त्यांना एक देवाभाऊचं एक षडयंत्र असू शकतं, कारण की तिथं धनंजय मुंडेला दोन हजार चौदा साली पंकजाताईच्या विरोधात धनंजय मुंडे राष्ट्रवादीकडून उभे होते. तर देवाभाऊनच अशी चर्चा पंकजाताईने स्वतः मीडियाच्या माध्यमातून सांगितलं होतं की माझी पक्षसृष्टी ही धनंजय मुंडेला साथ देते. दोन हजार चौदा साली पंकजाताई मुंडे यांचा पराभव झाला आणि धनंजय मुंडे तिथून निवडून आले. त्याच्या पाठीमागचं राजकारण एकच सांगत होतं की तिथं धनुभाऊचा हात आहे. आणि हे पंकजाताई मुंडे यांनी सुद्धा मीडियाच्या समोर म्हटलेलं आहे की तिथं धनंजय मुंडे यांना पूर्ण पाठिंबा हे देवेंद्र फडणवीस साहेब यांनी दिला. मग साहेब तुम्ही निर्घृण हत्या ज्या सरपंच संतोष अण्णा देशमुख यांची झाली ते मॅटर दाबण्यासाठी एवढा उत्सव का झाले? प्रदेशाध्यक्ष का बरं ते मॅटर सॉल्व्ह करण्यासाठी आले? पण निर्घृण हत्या झाली त्या कुटुंबांना भेट भेटण्या भेटले का बरं नाही? याच्या मागचं कारण आम्हाला स्पष्ट करावं, कारण की सुरेश अण्णा धस यांना शंभर टक्के फसवण्यात येत आहे. आणि मराठ्यांच्या मनामध्ये जे सुरेश अण्णा धस यांचं एक क्रेज निर्माण झालं होतं ते खाली आणण्याचा प्रयत्न ही तुम्ही दोघांनी केला आहे. हे मोठे नेते देवाभाऊ आणि बावनकुळे आहेत, यांच्यावरही सुरेश अण्णा धस यांनी लवकरात लवकर ठोस पाऊल उचलावे, अन्यथा जम हे मॅटर दबूत देणार जाणार नाही. कारण की तिथं जरांगे पाटील यांनी स्पष्ट सांगितलंय ते मॅटर दाबण्यात येणार नाही. पण हो सुरेश अण्णा धस, तुमचं मॅटर तर या दोघांनीच दाबलं आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट तिथून धनंजय मुंडेला हटवण्यात येऊ शकत नाही, कारण की तिथं धनंजय मुंडे त्यांना माहीत आहे आपला बॉस आहे का काय. मग देवाभाऊ मुख्यमंत्री तुम्ही याच्यावर का बरं हे विटंबना केली? तिथं ज्या टायमाला संतोष अण्णा देशमुख यांच्या बंधू धनंजय देशमुख यांनी अन्नत्याग याचा इशारा केला आहे, तर असं नका समजू की मसच गावामध्येच ते आंदोलन राहील, ऑल महाराष्ट्रामध्ये ते आंदोलनरित्या पार पाडल्या जाईल, एवढं लक्षात ठेवा. अखंड मराठा समाज हे जरांगे पाटील यांच्या सांगण्यावरून धनंजय देशमुख यांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभा आहे. गावागावात, तालुक्यात तालुक्यात आणि जिल्ह्या जिल्ह्यामध्ये आम्ही बैठका घेऊ आणि अन्नत्याग उपोषण करू, हे देवेंद्र फडणवीस यांना जाहीररित्या सांगू इच्छितो. जय महाराष्ट्र.